नमस्कार, यश अँड मॉम चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नवीन एक उन्हाळ्याचा पदार्थ बघतोय, नवीन रेसिपी आहे. तर आज आपण इथे नाचणीचे पापड बघतोय. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. नाचणीचे पापड इथे तिप्पट फुलणारे तयार होतात. तर अगदी पापड म्हटलं की कसे खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हायला हवेत, तसेच ते तळल्यानंतर सुद्धा अगदी 2 ते 3 पट छान फुलले पाहिजेत. असे हे पापड तयार करण्यासाठी कमीत कमी वेळ लागतो आणि आपल्याला इथे उन्हामध्ये सुद्धा जायची गरज नाही. अगदी तुम्ही घरामध्ये सुद्धा सुकवू शकता. पटकन म्हणजेच अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारे ही पापडाची रेसिपी आज आपण इथे बघतोय. आवाजसुद्धा तुम्ही ऐकला, इतके खुसखुशीत हे पापड तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही सुकण्यासाठी. तर रेसिपीला कुठेही वेळ न करता सुरुवात करूयात. तर आता इथे बघू शकता पापडसुद्धा छान पटकन तेलामध्ये टाकल्या टाकल्या किती छान फुललेले होते. आता इथे साहित्य घेतलेलं आहे मी, तर बघू शकता त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतेय. इथे मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही इथे नाचणी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती नाचणी बघा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून नंतर ती कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून एक 15 तासासाठी छान मोड आल्यानंतर तिला परत छान सुकवून घेऊन पूर्णपणे नंतर ती आपल्याला दळून आणायची आहे. असंही करू शकता किंवा इथे तयार पीठ घेतलं तरीही चालेल. तर त्या नाचणीच्या पिठासोबतच मी बघा पाऊण वाटी नाचणीचं पीठ आणि पाव कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलं. इथे तुम्ही साबुदाण्याचं पीठसुद्धा वापरू शकता बरं का. त्याच्यानंतर पापडखार लागणार आहे आपल्याला पाऊण चमचा आणि पाऊण चमचा मीठ लागणार आहे, म्हणजे 3/4 टीस्पून. आता इथे मी आपलं एकूण पीठ किती जातं आहे ते बघूयात. तर इथे पाव कप जे तांदळाचं पीठ होतं ते आणि 3/4 कप नाचणीचं पीठ, एकूण आपलं इथे 1 कप तांदळाचं पीठ झालेलं आहे. म्हणजे वाटीचं प्रमाण आपण सेट केलं आहे. तुम्ही इथे कप असेल कपचं करू शकता किंवा वाटीचं. त्याच्यानंतर आता बघा या टोपामध्ये मी पहिलं 2 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे, जे की आपलं थंड नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं तेच आहे. इथे गरम पाणी वगैरे यूज करायचं नाही. तर 2 वाटी पाणी घालून घेतल्यानंतर त्यामध्ये हे छान पीठ घालून घ्यायचं आहे. बघा छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी गुठळ्या कुठेही राहू द्यायच्या नाहीत, म्हणजे आपला पुढंसुद्धा पदार्थ छान होतो आणि गाठी गुठळ्या राहत नाहीत. तितका वेळसुद्धा आपल्याला कमी लागतो. इथे आता आपण जे मीठ आणि पापडखार घेतला होता बघा, तर तो घालून घ्यायचा. आता इथे शक्यतो करून इथे ना पापडखारच वापरा. जर इथे तुम्ही सोडा वापरलात तर तितकेसे पापड फुलणार नाहीत. जसं की आता मी तुम्हाला दाखवलं, पापडखार घातल्यामुळे खूप छान अगदी फुलले गेले पापड. आणि आपण पापडखारसुद्धा थोडासा खारट असतो, त्या हिशोबाने मीठसुद्धा अंदाजानेच घालायचं आहे. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा पापडखार आणि आपला जो मीठ आहे तो घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये 4 वाटी मी पाणी घातलेलं आहे. एकूण आपण 6 वाटी पाणी घातलं आहे आणि 6 वाटी पाणी म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हा टोप आपल्याला गॅसवरती चढवायचा आहे. आता इथे तुम्हाला वाटेल की खूपच म्हणजे टाईम लागतोय रेसिपीसाठी, पण इथे ना खरंच पेशन्सची गरज आहे. इथे आपल्याला अगदी पीठ परफेक्ट बनवायचं आहे, त्याशिवाय आपला पापड व्यवस्थित बनणार नाही. आणि जर पापडाचं हे पीठ आपलं व्यवस्थित बनलं नाही तर इथे तुम्ही बघू शकता पापड फाटण्याची सुद्धा शक्यता असते. अगदी मी तुम्हाला सुरुवातीला दाखवले आपले सगळे पापड किती छान अगदी चकाकी आली होती पापडांना आणि कुठेही पापड तुटला फाटला नव्हता. अगदी मस्त या पद्धतीचे पापड तयार करण्यासाठी पीठसुद्धा आपल्याला तितकंच छान तयार करून घ्यायचं आहे. तर आता गॅसवरती पिठाचं टोप ठेवलेलं आहे आणि लो फ्लेमवरती बघा इथे आपल्याला छान एक 15 मिनटं पीठ शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवायचं आहे, कुठेही आपल्याला हात बंद करायचा नाही, गॅसपासून आपल्याला दूरसुद्धा जायचं नाही, गॅसजवळच थांबून फक्त पेशन्सची गरज आहे इथे आणि हात फक्त चालवायचे आहेत. इथे बघू शकता घट्ट व्हायला लागतं काही मिनिटानंतर हे पीठ आणि अगदी तुम्ही इथे बघू शकता ट्रान्सपरंट पीठ तयार व्हायला लागतं. आता याच्यामध्ये अजूनही आपल्याला घट्ट पीठ हवं आहे तर अजूनही आपल्याला एक 5 मिनटं छान पीठ तयार करून घ्यायचं आहे. छान अगदी बघू शकता तुम्ही इथे उकळीसुद्धा म्हणजे असे रटरट शिजायला लागलेलं आहे. असे बुडबुडे छान अगदी शिजल्यासारखे यायला लागले की अजून एक थोडा वेळ आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच अजून बरोबर 15 ते 20 मिनटं लागतात हे पीठ शिजण्यासाठी. पीठ किती छान इथे आतून बघू शकता पिठामध्ये अगदी कशी चकाकीसुद्धा पिठाला छान आलेली आहे आणि पीठ मस्त एकजीव झालेलं आहे. अगदी इथे आता एक काय करायचं आपल्याला जेव्हा अशा वेळी समजत नाही तर त्यावेळी पाणी घ्यायचं वाटीमध्ये थोडंसं आणि हे जे पीठ आहे ना तर ते पाण्यामध्ये या पीठ थोडंसं टाकून बघायचं. बोटानं थोडंसं हलवलं तरीसुद्धा हे पीठ बघा पाण्यामध्ये कुठे विरघळत नाही पटकन. तर आपलं हे पीठ आहे ना अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. यावेळी आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आता इथे आपण गॅस बंद करून दिलेला आहे आणि नंतर आता आपल्याला इथे हे पळी पापड बनवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे आधीच बघा प्लास्टिकचा जो पेपर असतो तो हांतरून घेतलेला होता. आता मी हे घरामध्येच सुकवणार आहे फॅनखाली, त्यामुळे बघा पळीने आपल्याला हे बॅटर गरम गरम आहे तेव्हाच घालून घ्यायचं आहे एक एक पळी आणि अगदी हलक्या हाताने गोल गोल फिरवून बघू शकता इथे मी दाखवते व्हिडिओमध्ये, या पद्धतीने आपल्याला सगळे पापड बनवून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने पसरवायचा आहे जेणेकरून पापडसुद्धा तितकाच हलका होतो आणि जास्त कागदाला सुद्धा बघा खाली चिटकत नाही आणि कागद हा मात्र स्वच्छच असावा जेणेकरून पापडसुद्धा आपले तितके स्वच्छ तयार होतात. आणि चकाकीसुद्धा पिठाला बघू शकता, जशी पिठाला चकाकी आहे तशी पापड बनल्यानंतर सुद्धा पापडाला तितकीच छान चकाकी येते आणि तितकेच पापड खाण्यासाठी सुद्धा टेस्टी होतात आणि खुसखुशीत तयार होतात. आता हे सगळे पापड आपण याच पद्धतीनं बनवून घेऊया. पीठ गरम गरम आहे तेव्हाच आपल्याला हे करायचं आहे. पीठ थंड झालं की नंतर ते गोळा व्हायला लागतं आणि मग हे पापड आपल्याला व्यवस्थित पसरवता येणार नाहीत पळीने, त्यामुळे पटकन आपल्याला गरम गरम आहे तेव्हाच आपल्याला हे छान पळी पापड बनवून घ्यायचे आहेत. कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे आपण पळी पापड बनवलेले आहेत, इतके छान ते तयार होतात. फक्त इतकीच काळजी घ्यायची आहे की एक पळी जितपत आपण घेतलेलं पीठ आहे तेवढं सगळं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, कुठेही अर्धी अर्धी पळी असं करायचं नाही. तर आता हे छान अगदी बघा मी फॅन खाली पूर्ण एक दिवस सुकवलं आणि त्याच्यानंतर 1 ते 1.5 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये, आणि म्हणजेच मी अगदी कुठे बाहेर ठेवलं नव्हतं किंवा टेरेसवरती ठेवलं नव्हतं. तर हे बघा आपल्या खिडकीमध्ये थोडंसं ऊन येतं तर त्या उन्हाला लावले होते आणि किती छान हे अगदी खुसखुशीत पापड तयार झालेले आहेत बघू शकता. ऊनसुद्धा तितकंच छान लागलेलं आहे, त्याच्यामुळे चकाकीसुद्धा छान आली आहे पापडांना. आणि तेलामध्ये इथे बघू शकता आता तळल्यानंतर पापड बघा अगदी छान तिप्पट फुललेला पापड इथे तयार झालेला आहे. आवाजसुद्धा मी तुम्हाला ऐकवते, खुसखुशीत तितकाच झालेला आहे. तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही एवढे छान हे नाचणीचे पळी पापड आपण इथे कमीत कमी वेळामध्ये बनवलेले आहेत. तुम्हीसुद्धा तुम्हाला जर जास्तीचे बनवायचे असतील तर नक्कीच तुम्ही फक्त इथे पिठाची क्वांटिटी आणि पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता आणि नक्कीच तुम्ही हे पापड बनवू शकता. तुम्ही बघितलं इथे पापडसुद्धा मी कच्चा पापड दाखवला आणि जो आपण तळून घेतलेला पापड होता तो सुद्धा दाखवला. त्याच्यामध्ये तुम्ही फरक तर बघितलाच असेल, रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे. आवाजसुद्धा तुम्ही पापडांचा ऐकू शकता. एवढे छान खुसखुशीत पापड तयार झालेले आहेत. कुठेही उन्हात जायची गरज नाही.
अगदी घरामध्ये सुद्धा आपण हे पापड बनवू शकतो. कमीत कमी वेळ, कमीत कमी साहित्य वापरून बनवलेले हे पापड तुम्हाला आवडले असेल नक्की बनवून बघा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की एक छानशी कमेंटसुद्धा करून सांगा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.